कालची जी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर जी वार्षिक सर्वसाधारण सभा जी झाली, त्या सभेमध्ये जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असा प्रकार झालेला आहे. आंबेगाव तालुक्याच्या राजकीय आणि सहकार क्षेत्राला तो काळा दिवस आहे आणि तो जो प्रकार जो झाला त्याला सर्वस्वी कारणीभूत आहे देवदत्त निकम. असं आहे की हा प्रचार कोण करतं हे तुम्हाला पण माहिती आहे. आता मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की हा निर्णय घेत असताना शेतकऱ्यांचा हित डोळ्यासमोर ठेवून घेतला. आता तुम्ही विचाराल शेतकऱ्याचं हित काय आहे त्याच्यामध्ये, तर स्पष्टपणे सांगतो की गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस लोक विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस ती विधानसभेची निवडणूक होत असताना आपल्याला कल्पना आहे की हरियाणाची निवडणूक आणि महाराष्ट्राची निवडणूक बरोबर झाली होती. आणि आम्ही ज्यावेळेस संचालक मंडळामध्ये विचारविनिमय केला त्यावेळेस आमच्या हे लक्षात आलं की कधीही आचारसंहिता लागू शकते, कधीही निवडणूक लागू शकते. आणि आपण पाहिलं की हरियाणाची जी निवडणूक आहे ती अगोदर डिक्लेअर झाली, कर्मधर्म संयोगाने महाराष्ट्राची निवडणूक अजून जाहीर झाली नाही. जर कदाचित ही निवडणूक त्याच वेळेस जाहीर झाली असती तर जे दिवाळीच्या अगोदर लोकांच्या घरामध्ये जे पैसे जायचे तो हप्ता आम्ही देऊ शकलो नसतो आणि केवळ त्या एकमेव कारणामुळं हा जो निर्णय आम्ही घेतलेला आहे. परंतु काही लोक याला राजकीय स्वरूप देऊ पाहतात, तर कृपया माझी त्यांना विनंती आहे की ही गोष्ट आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला निर्णय आहे. असं आहे की तुम्ही सगळे लोक पत्रकार म्हणून पण तिथे हजर होते. शेवटी संचालक मंडळांनी प्रत्येक सगळे संचालक स्टेजवर हजर होते. आता संचालकाची ती जबाबदारी असते की आपण येऊन स्टेजवर बसायचं असतं. ते त्या दिवशी काही संचालकाला आमंत्रण देण्याचा विषय नसतो. त्यामुळं तुम्ही जर पाहिलं असेल तर देवदत्त निकम हा स्टेजवर आला होता आणि स्टेजवर सभा सुरू होत असताना देवदत्त निकम स्टेजवर आला. त्यांनी नामदार वळसे पाटील साहेबांच्या समोरचा माईक उचलला आणि उचलून तो बोलण्याचा प्रयत्न करत होता. काय बोलायचं होतं मला त्याला ते माहीत नाही, परंतु त्याच्यानंतर त्यांनी ते स्टेजवरून परत खाली गेला. याचा अर्थ त्याला जे काही करायचं होतं ते नौटंकी करायची होती, बाकी काही नव्हतं. आता देवदत्त निकमला बोलून देण्याचा प्रश्न येतो कुठे? देवदत्त निकम हा काही तिथला संचालक आहे, केवळ भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा इतर संचालकांप्रमाणे असलेला एक संचालक आहे. तो काही त्या चेअरमन नाही, व्हाईस चेअरमन नाही. त्यामुळे त्याला त्या दिवशी बोलण्याचा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये देवदत्त निकमला बोलण्याचा अधिकार नाही.
संचालकाला कुठल्याही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलायचा अधिकार नसतो. हां, संचालकाला बोलायचा अधिकार कुठे असतो तर ज्यावेळेस संचालक मंडळाची जी सभा होते त्याच्यामध्येच त्याला बोलायचा अधिकार असतो, वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नसतो. आणि आता मला एक सांगावं, तुम्ही अशा पद्धतीने पत्रकारच असा प्रश्न विचारतात की देवदत्त निकमला बोलायला दिलं नाही. देवदत्त निकम 10 वर्ष कारखान्याचा चेअरमन होता, त्याला थोडंफार तरी ज्ञान असेल का नाही असेल? जेव्हा 10 वर्ष चेअरमन राहिला त्याला स्वतःचं थोडंफार तरी ज्ञान आहे की नाही आहे? त्याला हे सगळं माहिती आहे, परंतु फक्त नौटंकी करायची होती, स्वतःचं महत्त्व वाढवायचं होतं आणि समाजाला दाखवायचं होतं की मला खूप काही कारखानदारीतलं कळतं. आणि मग मी, अरे तुला जर प्रश्न विचारायचे होते, तुला हे जर सगळं करायचं होतं तर तू संचालक मंडळामध्ये का नाही विचारले? संचालक मंडळामध्ये तू का गप्प बसला? संचालक मंडळाने ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस तू उपस्थित होता आणि संचालक मंडळात मग तुम्ही येता कशाला? फक्त पाकिटं घेऊन जायला? संचालक मंडळात यायचं असतं त्यावेळेस जर आपण चेअरमन राहिलो तर आपले काम असतं की आपल्याला तिथे असलेली भूमिका आपण स्पष्टपणे बजवायची असते. तुम्ही हुकुमशाही, तुम्ही जर तो प्रकार जर पाहिला असेल तर देवदत्त निकम ज्यावेळेस सुरुवातीला आला, तिथं आल्यानंतर त्यांनी त्या फोटोंचं दर्शन घेतलं आणि फोटोंचं दर्शन घेतल्यानंतर देवदत्त निकमची जबाबदारी होती की आपण येऊन निमूटपणे स्टेजवर येऊन बसावं. तिथं पत्रकारांच्या त्या कक्षामध्ये बसायचं कारण काय होतं? आणि ज्यावेळेस त्यांनी जे भाडोत्री गुंड त्यांनी आणले होते, भीमाशंकर कारखान्याच्या कुठल्याही आम्ही सभासदांनी आणलेले नव्हते, भाडोत्री गुंड त्याचे होते. आता जे कोण गुंड होते ते तुम्ही सगळे स्पष्टपणे पाहिलेले आहेत आणि ते जे प्रकारचे जे गुंड होते त्यांनी जो बॅरिकेड लावला होता त्या बॅरिकेडच्या पुढं बसायचं काम केलं. त्यांचं काय कारण होतं पुढे येऊन बसायचं? जो बॅरिकेड आहे त्या बॅरिकेडच्या आतमध्ये कुणीही बसायचं नसतं, त्यांच्यासाठी ज्या खुर्च्या मांडलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर लवकर यायचं होतं तर तुम्ही पहिलं लवकर येऊन बसायचं होतं, तुम्हाला कोणी रोखलं होतं का? असं आहे, त्याला देवदत्त निकमला खूप दुःख झालेलं आहे. त्याला असं वाटायचं की मी भीमाशंकर कारखाना खूप चांगला चालवला, लोकांना माझी वाहवा केली, परंतु आता काय झालंय की शेतकरी, गावातले गावकरी हे यांना खूप मोठा उत्साह तयार झाला आहे. आणि तो उत्साह काय झाला आहे, 3200 रुपयाच्या बाजारभावाचा झाला आहे, कारखान्याला मिळालेल्या पारितोषिकाचा झाला आहे. आणि मग आता काहीतरी नॅरेटिव्ह पसरवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी काय सुरू केलं की हे अमके घेऊन जातात आणि अरे आम्हाला काय पडली, तू जा. म्हणजे हा काय करतोय माहितीये का, ज्या गावातले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा अपमान करायचं काम देवदत्तांनी सुरू केलेलं आहे. ते बिचारे सगळे शेतकरी उत्साहाने आमचं स्वागत करतायत, आम्हाला शाल देतायत, श्रीफळ देतायत, हा त्यांचा अपमान नाही का? हा प्रश्न कोण विचारतोय मला माहीत नाही, पत्रकार म्हणून तुम्ही विचारताय का तुमच्या आडून देवदत्त निकम विचारतोय?
तर मी नाही, मी तुम्हाला सांगतो ना, मी स्पष्टपणे असं देवदत्त निकमचं का का हे हाच प्रश्न देवदत्त निकम सुद्धा इतर ठिकाणी विचारतोय, म्हणून मी तुम्हाला तुमच्या आडून देवदत्त निकम तर बोलत नाही ना हे.
दिसतंय ते वास्तव आहे. जाहीर सांगतायत, जाहीर.
हा, म्हणूनच मी हे विचारतोय. म्हणजे याचा असं आहे की देवदत्त निकम ज्यावेळेस कारखान्याचा चेअरमन झाला त्यावेळेस त्याच्या अगोदर चेअरमन कोण होतो? शिवाजीराव आढळराव पाटील. शिवाजीराव आढळराव पाटील ज्यावेळेस खासदारकीला निवडून आले, खासदार झाले, त्याच्यानंतर देवदत्त निकम कारखान्याचा चेअरमन झाला. आता शिवाजीराव आढळराव कारखान्याचे चेअरमन होते आणि कारखाने त्याच्यानंतर ते खासदार म्हणून निवडून आले. आता ह्या दोन्ही गोष्टी असताना सुद्धा हा देवदत्त निकम ज्यावेळेस चेअरमन होता त्याला त्यावेळेस वाटलं नाही की आपण शिवाजीराव आढळरावचा फोटो छापावा. का नाही छापला? तू तुझ्या अंतर्मनाला विचार की त्यावेळेस तू घेतलेला निर्णय काय होता. आणि मग तू आत्ता ज्यावेळेस हा प्रश्न विचारतोय की डॉक्टर अमोल कोल्हेचा फोटो छापला नाही, तर डॉक्टर अमोल कोल्हे 6 वर्षामध्ये कधी कारखान्यावर आला रे बाबा? 6 वर्षामध्ये त्या अमोल कोल्हेला कारखाना ऊस कुठलं घातला जातो, साखर कशी निघते हे तरी पाहायला आला कधी? खूप त्याला जर कळवळा होता शेतकऱ्यांचा अमोल कोल्हेला, तर अमोल कोल्हेने कधीतरी कारखान्यावर यायला पाहिजे होतं. आणि तो तुम्ही परत उलट्या बॉम्ब, चोराच्या उलट्या बॉम्बा कराल की अमोल कोल्हेला कारखान्यावर बोलवलं नाही. अमोल कोल्हे खासदार असताना आपण नेहमी अमोल कोल्हेला बोलवलं, वार्षिक सर्वसाधारण सभेला बोलवलं, अहवालामध्ये 6 वर्ष फोटो छापलेले आहेत, तरी सुद्धा अमोल कोल्हेला 6 वर्षात वेळ मिळाला नाही कारखान्यावर यायचा, आणि आज तुम्हाला त्याचा पुळका आलाय. त्यामुळं ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी असं जे प्रकार आहे तसंच आहे. त्यामुळं अक्कल शिकवण्याचं काम आम्हाला करू नको, एवढंच. की कारखान्यावर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर कुणीही जेवणाच्या संदर्भात संचालक मंडळाची मीटिंग असतानाच फक्त जेवण दिलं जातं, इतर वेळेस कुठलाही संचालक कुणीही येत नाही आणि आला तर त्याला संस्कृती म्हणून चहा पाणी दिला जातो. उधळपट्टी करण्याचा विषय येत नाही. जेवढा आम्हाला माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचे संस्कार आहेत, अतिथी आला तर त्याला चहा पाजा, ती कुठं एक चमच्यानी साखर द्या म्हणजे अतिथीचा सत्कार झाला असं होत नाही. आपल्याकडे संस्कृती काय हो, तुमच्या घरामध्ये पाहुणे येतात, तुमच्या घरामध्ये पाहुणे आल्यानंतर तुम्ही चहा विचारता का हातावर साखर देता, हे तुम्हीच तुम्हाला अंतर्मुख होऊन विचारा ना. आणि असं कुठेही नाही आहे की आम्ही कुठलीही उधळपट्टी करत नाही. आम्ही जेवढा कारखाना काटकसरीने चालवायचा त्याच पद्धतीने कारखानासुद्धा काटकसरीने चालतो आणि कुठेही वाह्यात खर्च करत नाही. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची मालकी ही शेतकऱ्यांचीच मालकी आहे आणि तो कारखाना शेवटपर्यंत शेतकऱ्यांचाच राहील. आता विषय आला कामगारांचा. कामगार जे आहेत हे कामगार शेवटी जे कारखान्यात आहेत ते कार्यकर्त्यांची मुलं आहेत. कार्यकर्त्यांची मुलं असल्यानंतर जर त्या कार्यकर्त्यांच्या मुलांनी, कारण की देवदत्त निकमला हे माहीत नाही का, ही जी काही साखर कारखान्यात मुलं लागलेली आहेत ही काही इंटरव्ह्यू देऊन लागलेली आहेत. ज्यावेळेस कारखाना चालू झाला, ज्या लोकांनी कार्यकर्ते म्हणून काम केलं त्या कार्यकर्त्यांच्या मुलांनी, कार्यकर्त्यांच्या शिफारशीवर लागलेली मुलं आहेत. आता जर तो कारखान्यात 9 वाजता येतो आणि 5:30ला घरातून बाहेर जातो, कारखान्यातून बाहेर जातो, 5:30च्या नंतर जर त्यांनी कुठलंही काम करायचं असेल तर ते त्याचा वैयक्तिकच विषय आहे, त्याला कारखान्याचा काय येतो. आणि तुला माहिती आहे का बाबा, जी काही कामगार तू जे सांगतो ओरडून लोकांना बाहेर की कामगार, ते कामगार ज्यावेळेस पक्षाचं काम करायचा त्यांचा विषय असेल तर ते रजा टाकतात आणि स्वतःच्या स्वखुशीने जातात. आम्ही कोणालाही जबरदस्ती करत नाही. वार्षिक सर्वसाधारण सभेचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये पूर्णपणे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे, पवार साहेबांचा फोटो आहे. आता आला विषय दुसरा, जी एक पुस्तिका छापलेली आहे ती जी पुस्तिका आहे ती पुस्तिका जी आहे ती कारखान्याचा असलेला जो अहवाल आहे किंवा कारखान्याची असलेली जी प्रगती आहे त्याची छापलेली एक पुस्तिका आहे आणि ती मी स्वतः कारखान्याचा चेअरमन म्हणून लिहिलेली आहे आणि तिच्यामध्ये फक्त वळसे पाटील साहेब यांचाच फोटो आहे. आम्ही कुठल्याही नेत्याचा फोटो तिच्या छापलेला नाही. त्यामुळं हा फक्त नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही पवार साहेबांचा फोटो त्याच्यात छापला नाही. आता मी तुम्हाला सांगतो, शरद पवार साहेबांचा फोटो हा वळसे पाटील साहेब जिथे जिथे, म्हणजे भीमाशंकर कारखान्यात पवार साहेबांचा फोटो आहे, शरद सहकारी बँकेत पवार साहेबांचा फोटो आहे, या पूजन ऑफिसला जर तुम्ही बाहेर गेले तर तिथे पाहिलं तर शरद पवार साहेबांचा फोटो आहे. वळसे पाटील साहेब मुंबईमध्ये जो त्यांचा बंगला आहे त्या बंगल्यातसुद्धा शरद पवार साहेबांचा फोटो आहे. आता मला एक सांगा, फोटो पवार साहेबांचा भिंतीवर पण आहे आणि हृदयात पण आहे. आता बाबा तू सांगत होता की माझ्या घरामध्ये माझ्या आईवडिलांच्या फोटोबरोबर वळसे पाटील साहेबांचा फोटो आहे.
आणि मग मी घरातून नमस्कार करताना आईवडिलांच्या फोटोच्या बरोबर वळसे पाटील साहेबांच्या फोटोला नमस्कार करून बाहेर पडायचा. मग आज काय करतो रे तू? वळसे पाटील साहेबांचा फोटो कुठे आहे तुझा? आहे का तुझ्या घरामध्ये आता वळसे पाटील साहेबांचा फोटो आई वडिलांच्या फोटोच्या शेजारी आहे? म्हणजे याचा अर्थ तू किरणताई वळसे पाटलांना आई समान मानत होता, वळसे पाटील साहेबांना वडिलांसमोर मानत होता, आणि मग आता तुझ्या स्वतःच्या मतलबासाठी तुला काहीतरी काय जी काय कुठली तरी स्वप्न पडतात पहाटेची, तशी तुला पहाटेची नाही, पहाटेची खरी होतात, पण तुला ती रात्रीची पडतात ना, त्या स्वप्नांमध्ये तू बरळत असतो. तसं काही नाही, तू तुझी लायकी ओळख आणि ज्या पद्धतीने तू तुझे जे घरातले फोटो, अरे तू वळसे पाटील साहेबांचा फोटो घरातला बांधून ठेवला आणि तू आरोप करतो की यांच्याकडे हे फोटो नाही छापले, हे फोटोचं राजकारण करायची नौटंकी सोडून दे. मला एक सांगा, दिलीप वळसे पाटील हे कारखान्याचे सभासद आहेत, किरणताई वळसे पाटील ह्या कारखान्याच्या सभासद आहेत, पूर्वाताई वळसे पाटील ह्या सुद्धा कारखान्याच्या सभासद आहेत. माणूस पहिला सभासद होतो, काय होतो? सभासद होतो. आणि तो सभासद झाल्यानंतर मग काही लोक म्हणतात म्हणजे वळसे पाटील संचालक झाले, सभासद असते, सभासद नसते तर झाले नसते. त्यामुळे पहिले सगळे हे सभासद आहेत आणि वार्षिक सर्वसाधारण सभा ही सभासदांसाठी असते, त्यामुळे मालकी नाही, हे तिघही काही मालक नाहीत, ते सर्वसामान्य सभासदांप्रमाणेच तिथं उपस्थित होते. <laughs> विषय असा आहे की वार्षिक सर्वसाधारण सभा संपली. वार्षिक सर्वसाधारण सभे संपल्यानंतर देवदत्त निकम कुठून पळून गेला मलाच माहीत नाही. आलं लक्षामध्ये? मी तर त्यावेळेस काही पाहिलं नाही, मी त्यावेळेस स्टेजवरच होतो. आणि मग खांद्यावर नाचवण्याचा जो प्रश्न आहे आणि डीजेचा जो प्रश्न आहे, डीजे कुणी आणला आम्हाला अजिबात माहिती नाही. मी नंतर माहिती घेतली डीजे, तर काही लोकांना ज्यांना पारितोषिकं मिळाली त्या लोकांनी आपल्या उत्साहासाठी डीजे आणला होता. आता देवदत्त निकमला खांद्यावर घेतलं की देवेंद्र शेठला खांद्यावर घेतलं हे पाहायला मी काही उपस्थित नव्हतो, परंतु ज्याच्या उत्साहाच्या भरामध्ये ज्यांनी ज्यांनी घेतलं असेल ते त्यांचं चांगलंच आहे ना. घेतलं तर देवेंद्र शेठला कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून घेतलं, याच्यात वावगं काय झालं? आणि हा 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 जो विषय आहे, हा तुम्ही जे म्हणता खरं बोला, खरं बोलण्याचा खोटं बोलण्याचा विषय काय येतो, तो उत्साहाचा विषय, त्या उत्साहामध्ये घेतलं लोकांनी उचलून. माझी कुठली खाजगी कंपनी काय चालवता येत असेल त्याचा विषय भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याशी निगडीत नाही. त्याच्यावर उत्तर द्यायचं असेल त्यावेळी तू माझ्याकडे ये किंवा माझ्यासमोर बस, मी त्याचं उत्तर देईल.
आता मांजर दूध पिती, डोळे झाकून पिती, तिला असं वाटतं की आपल्याला सगळं कुणी पाहत नाही, असं असतं का हो? सगळं जग जाहीर आहे की हे जी सगळी नौटंकी जी चालली ही आमदारकी विधानसभा येणार आहे. आता माहीत नाही त्याला तिकीट मिळेल का नाही मिळेल, का तो निवडणुकीला उभं त्याची तेवढा तो काय राहील असं मलाही वाटत नाही, कारण की त्याला माहिती आहे आपला काय निभाव लागणार नाही. परंतु तो आता ते वातावरण तयार करायचा प्रयत्न करतोय. कोण मुरुम चोर, कोण वाळू चोर, कोण कोण होतं आणि कुणी आणले होते माहिती आहे का? माझा स्पष्टपणे आरोप आहे, हे मुरुम चोर, वाळू चोर हे देवदत्त निकमनीच तिथं आणले होते. आम्ही भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यातील चेअरमन म्हणून मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही कुणालाही आणलं नव्हतं. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आत्तापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कुणालाही आम्ही प्रवेश नाकारत नाही. तो सभासद असू, सभासद नसू, आम्ही प्रत्येक असं समजतो जरी तो सभासद नसला तरी तो शेतकरी आहे आणि हा शेतकरी म्हणून एंट्री. तुम्हाला माहिती आहे, खूप कारखान्यांमध्ये पास दिले जातात. तुम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं उदाहरण माहिती आहे तुम्हाला, तिथं एंट्री ही फक्त सभासदांना असते. आतापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये एवढ्या वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, 28वी झाली, कधीही आम्ही कुणालाही अटकाव केला नाही. त्यामुळं हे गुंड कुणी आणले? अरे कोण होते ते समोर बसणारे कोण होते? जरा व्हिडिओ पाहा, मी दाखवतो, मग एक एक नावं सांगून दाखवतो कोण होते दाढीवाले, कोण कशा होते, वाढलेले सगळे जे होते ना ते कोण कुणी आणले होते आणि कोण काय करत होतं मी सांगतो ते तुम्हाला. असं आहे, याच्या मागची कारणं तुम्हाला स्पष्टपणे माहिती आहेत. याच्या मागं सवंग लोकप्रियता स्वतःला मिळवायची, काहीतरी एक वातावरण तयार करायचं की मी खूप मोठा नेता आहे आणि हे दाखवण्याचं काम करण्यापुरता हे देवदत्त निकम यांनी केलेली नौटंकी आहे. मीटिंगमध्ये कुणी बसायचं, कुठं बसायचं अशी काही नावं छापलेली नसतात. मीटिंग सुरू होते, मीटिंगला जो अगोदर येतो तो जी खुर्ची खाली असेल त्याच्यावर बसतो. हा बाबा नेहमीच्या नौटंकीप्रमाणे सगळ्या शेवटी येतो, शेवटी आल्यानंतर जी खुर्ची खाली असेल त्याच्यावरच तो बसणार. असं काय आम्ही तो ते फक्त लोकांना भासवण्याचा प्रयत्न करतोय की मला शेवटची खुर्ची असते, आला लवकर तर पुढं बसेल, जिथं खुर्ची खाली असेल तिथे. इथे बाबासाहेब खालकर इथं संचालक आहेत. बाबासाहेब काय
नौटंकीच करतो तो.
आपण काय कोणाला मागे बसवले? अजिबात नाही. दोन नेते नाही, देवदत्त निकम नेता नाही. देवदत्त निकम वळसे पाटील साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून होता, तुम्ही त्याला नेता बनवू नका, स्पष्टपणे क्लिअर कट सांगतो. आता नेता म्हणून नेत्याचा काही विषय नव्हता. ही जी मीटिंग होती ही सभासदांची मीटिंग होती आणि त्या सभासदांच्या मीटिंगमध्ये तर तुम्ही एक पाहिलं का हो, वळसे पाटील साहेबांची एंट्री झाली, वळसे पाटील साहेबांची एंट्री झाली खूप दिवसानंतर.
जाहीर अशा मीटिंगमध्ये वळसे पाटील साहेब आले. वळसे पाटील साहेब मधल्या काळामध्ये थोडेसे आजारी होते. कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह होता. साहेब आले, साहेबांच्या घोषणा दिल्या. काय वळसे पाटील साहेब हे काही सामान्य माणूस आहे का? हे आंबेगाव तालुक्याचं नेता आहे, आमदार आहेत, मंत्री म्हणून राहिलेले आहेत. लोकांना उत्साहामध्ये लोकांनी त्याच्या घोषणा दिल्या. ह्या घोषणा दिल्या ह्या काही वावगी आहेत का? काहीच नाही. त्यामुळे गोंधळ असा काही झाला नाही. गोंधळाचा काही, आणि मला सांगा गोंधळ कुठे झाला हो? तुम्ही मीटिंगला होते? मीटिंग सुरू झाली, माझं भाषण झालं. माझं भाषण संपल्यानंतर सगळ्यांचे जे जे पुरस्कार होते ते पुरस्कार दिले गेले. त्याच्यानंतर मीटिंगला खरी सुरुवात झाली. आता मीटिंगला सुरुवात झाल्यानंतर जे मीटिंग कशासाठी होती, वार्षिक सर्वसाधारणतः मीटिंग कशासाठी होती, त्याच्या जे अजेंडा जो आहे त्या अजेंड्याला मान्यता, जे विषयाला मान्यता, विषय वाचून दाखवले. मला विषय वाचून दाखवल्यानंतर समोरून उत्स्फूर्तपणे, समजून घ्या तुम्ही, समोरून उत्स्फूर्तपणे लोकांनी विषय मंजूर म्हटले. जर विषय वाचत असताना समोर जे बसलेले जे सभासद होते त्याच्यातला एक जणी उठला का आणि त्यांनी विचारलं का व हा विषय मंजूर आहे, हा मला मान्य नाही. मग जर सभेमध्ये काय ठरतं, असंच होतं की बुवा विषयाला जर कोणाला मान्य नसेल तर तो मान्य नाही म्हणतो. पण त्याच्यामध्ये सगळ्या लोकांनी मान्यता दिली, मान्य झालं. मग गोंधळ झाला कुठं? आणि असं सांगितलं जातं की काही विषय असतात. आता हे विषय जे आहेत, जर तुम्हाला अहवाल पोच झाला आणि तुम्हाला जर काही त्या विषयाबद्दल जर संशय होता किंवा तुमचं काही म्हणणं असेल तर मांडलं का नाही? तुम्हाला मुदत असते 7 दिवसाची अगोदर का बुवा तुम्हाला ह्या विषयाच्या संदर्भात काही म्हणणं मांडायचं असेल तर कारखान्याच्या ऑफिसमध्ये पोहोचवायचं असतं. कुणी पोहोचवलेलं नाही, एक सिंगल नाही आलेलं. म्हणजे याचा अर्थ कारखान्याचा कारभाराबद्दल कुणाही सभासदाला ऑब्जेक्शन नाही आणि नव्हतं. फक्त हे स्वतःचं. आता मला सांगा, कोणतरी म्हटलं 130 रुपयाचा जास्त भाव, कुठला 130 रुपयाचा जास्त भाव? आम्ही जो दिलेला आहे, मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की या संदर्भात मला 3500 रुपये, 3300 काय म्हणतो तो नाही, 3500 रुपयाचा बाजारभावासाठी प्रभाकर बांगर शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत, ते स्वतः येऊन मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आमचा 3500 रुपयाच्या भावाचा आग्रह आहे. मी त्यांना तेवढं त्यांनीच फक्त सांगितलं. आणि शेतकरी संघटनेचे नेते म्हणून देवदत्त निकम काहीतरी वल्गना करत असेल तर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये देवदत्त निकमनी शब्द बाबासाहेब काढला, काय बोललाय, काय 3500 रुपयाचा काय बाजारभावाच्या बद्दल बोलला?
कधीच नाही विषय.
हा, संचालक मंडळात ज्या दिवशी ठरलं त्यावेळेस हे सगळे संचालक हजर आहेत ना, म्हणजे मी खोटं बोलत असेल तर सगळे संचालक सांगतात ना, म्हणजे अजिबात बोलला नाही. हा बाजारभावाचा विषय कुणी काढला?
प्रभाकर बांगर. मग त्या दिवशी मी प्रभाकर बांगरला सांगितलं का 3500 रुपयाचा बाजारभाव तुम्ही मागताय, देता येणार नाही. 3200 रुपयाचा बाजारभाव आम्ही सगळ्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ ठेवून केलेला आहे. आणि मग नंतर मी त्यांना सांगितलं, हा ते म्हणले मग मला balance sheet and profit and loss account द्या. मी त्यांना तो दिला. त्यांनी घेतल्यानंतर त्यांना म्हणलं, ते म्हणले मला अभ्यास करायला वेळ पाहिजे, मी हा अहवाल आणि हा राजू शेट्टी साहेबांकडे पाठवतो. म्हणलं द्या राजू शेट्टी साहेबांशी बोलायला, मी बोलतो. त्यांनी राजू शेट्टी साहेबांना फोन लावला. मी त्यांना सांगितलं की आम्ही जो सगळा केलेला आहे 400 FRP पेक्षा 410 रुपये जास्त दिलाय, त्याच्यापेक्षा जास्त देता येणार नाही. आणि त्यांना म्हटलं तुमचे CA लावा, बसवा. आज मीटिंगला होऊन किती दिवस झाले, राजू शेट्टी साहेबांना मी सांगितलं होतं तुम्ही मला फोन करून सांगा जर कधी याच्यात काही हिडन असेल तर. आजपर्यंत मला पण काही फोन आलेला नाही, ही आजची पत्रकार परिषद चालू असताना सुद्धा.